नमस्कार मित्रपरिवार, मी कचरू चांभारे आज आपणासमोर एक नवीन दिनविशेष घेऊन येत आहे. माझे नेहमीचे दिनविशेष, महापुरुषांची विचारधारा, माझी भटकंती ही आपणापर्यंत थेट पोहोचावी यासाठी मी जे व्हिडिओ आपणास पाठवत असतो ते आपणापर्यंत थेट पोहोचावेत यासाठी आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. आजचा जो दिनविशेष आहे हा अर्थातच राष्ट्रीय शिक्षण दिन. राष्ट्रीय शिक्षण दिन ही संकल्पना कधीपासून सुरू झाली, तो का साजरा करतात आणि भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद जे की प्रचंड प्रकांड पंडित म्हणून ओळखले जात होते, त्यांची वैयक्तिक जीवनाबद्दल माहिती, त्यांचं राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान, स्वतंत्र भारताच्या शिक्षण व्यवस्थेमध्ये त्यांचं असलेलं भरीव योगदान या विषयाच्या अनुषंगानं मी आपणासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मौलाना आझाद, मौलाना अबुल कलाम आझाद ही यांची एकूण सगळी पदवीच आहे. त्यांचं खरं नाव मोईनुद्दीन अहमद होतं आणि त्यांचा जन्म जिथं इस्लामचं पवित्र तीर्थक्षेत्र आहे, पवित्र स्थळ आहे मक्का आणि मदिना, या मक्का या शहरामध्ये अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी या दिवशी मौलाना आझाद यांचा जन्म झाला. आई आणि वडिलाकडून सुद्धा त्यांना एक बौद्धिक वारसा आणि प्रचंड विद्वत्तेचा वारसा त्यांना मिळालेला होता. आई आलिया ही अरब राजघराण्यातील स्त्री होती. ती एक गर्भश्रीमंत आणि नावाजलेल्या कुटुंबातील जिथं विद्येची आराधना केली जाते, जिथं पुस्तकांची आराधना केली जाते, जिथं ज्ञान वाटलं जातं, अशा घराण्यातून त्यांची आई होती. त्यासोबतच त्यांचे वडील खैरुद्दीन, खैरुद्दीन हे स्वतः उलेमा होते. उलेमा म्हणजे जे काही इस्लाम धर्माची शिकवण सांगतात, ज्याला म्हणजे ज्याला की आपण म्हणजे पंडित म्हणू, अशा प्रकारचे ते इस्लाम धर्मातील एक पंडित होते. म्हणजे एक आई आणि वडील या दोघांकडून जर विचार केला तर मौलाना आझाद यांना तो विद्वत्तेचा प्रचंड वारसा त्या ठिकाणी मिळालेला होता. आणि आई वडिलाकडून जे मिळालं ते त्यांनी आयुष्यामध्ये कसं वापरलं आणि किती लवकर वापरलं हे त्यांच्या चरित्राची गाथा ऐकल्यानंतर आपल्या ते लक्षात येतं. मराठीतले प्रसिद्ध लेखक सुरेश द्वादशीवार त्यांना म्हणजे मौलाना आझाद यांचं वर्णन करत असताना ते एका वाक्यामध्ये म्हणतात की मौलाना आझाद हे मुसलमानामधला ज्ञानेश्वर आहेत. म्हणजे जर एखादं इतकं मोठं विधान एखाद्याचं कौतुक करण्यासाठी जर केलं जात असेल आणि ती व्यक्ती त्या कौतुकाला जर सार्थ होत असेल तर नक्कीच हे विधान त्यांच्यासाठी का वापरलं असेल बरे याचा आपण नक्कीच अभ्यास केला पाहिजे किंवा ते करण्यासाठी आपल्याला हे विधान बाध्य ठरवतं. भारतीय क्रिकेट संघामध्ये एकाच वेळेला सचिन तेंडुलकर, सौरभ गांगुली भराभर धावा काढत होते. त्यावेळेला त्या संघामध्ये आणखी एक दिव्या वॉल नावाचं किंवा ज्याला एक भक्कम तटबंदी म्हणतो असा एक खेळाडू सुद्धा होता, त्याचं नाव राहुल द्रविड. पण ह्या दोघांचा जितका गवगवा झाला तितकं कौतुक राहुल द्रविडच्या वाट्याला आलं नाही, कारण ह्या दोन मोठ्या भिंती होत्या, मोठी झाडं होती.
आणि त्या सावलीमध्ये काहीसे राहुल द्रविड सुरुवातीच्या काळामध्ये दबलेले आपल्याला दिसून येतात. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचे वैशिष्ट्य आहे, इथे एक अनेक नेते तयार झाले, अनुयायी सुद्धा नेत्याच्या ताकदीनं उभे राहिले. महात्मा गांधी यांनी यांच्या अनुयायत्वाखाली अनेक राष्ट्रपुरुष, राष्ट्रीय विचारधारेला ज्यांनी स्वतःचं आयुष्य अर्पण केलं असे महापुरुष या भारतामध्ये उभा झाले. या व्हिडिओचा आपला उद्देशच तो आहे की आज आम्ही जे स्वातंत्र्य भोगतो, जे आम्ही आज स्वातंत्र्य भोगतो, जे आम्ही संचार भोगतो, विचार स्वातंत्र्य भोगतो, भाषण स्वातंत्र्य भोगतो, तर ह्या सगळ्याचं कारण आहे की आमचा देश हा लोकशाही प्रधान देश आहे. आम्ही लोकशाही राष्ट्रामध्ये आमचं जीवन जगतो. पण ही लोकशाही राष्ट्र कसं आलं, तर याच्या पाठीमागं अनेक लोकांचं योगदान आहे. पंडित नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, महात्मा गांधी यांच्यासारख्या थोर महापुरुषांच्या सोबतीनं, जसं मी मघा उदाहरण दिलं की सचिन तेंडुलकर, राहुल द्रविड, वीरेंद्र सेहवाग यांच्या जोडीनं आणखी एक दिवाल होती, एक भक्कम आधार होता. तर तो भक्कम महापुरुषांच्या जीवनामध्ये जर आपण पाठीमागं पाहिलं तर मौलाना आझाद यांचा एक भक्कम आधार ह्या राष्ट्रीय चळवळीला होता, हे आपल्याला दिसून येतं. अहो, आश्चर्याची गोष्ट अशी आहे की वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी त्यांनी नैरंग ए आलम नावाचा काव्यसंग्रह लिहिला होता. हे दहावे वर्षाचं वय म्हणजे जे काही तिसरी चौथीच्या मुलाचं वय आहे, त्या वयामध्ये त्यांची प्रतिभा इतकी प्रचंड होती की अगदी वयाच्या दहाव्या वर्षी त्यांनी एक कविता संग्रह त्या ठिकाणी लिहिलेला होता आणि एक मानवतेची शिकवण, वेगवेगळ्या धर्मात ती शिकवण त्यांनी त्या काव्यसंग्रहातून मांडली होती. तेराव्या वर्षी ते व्याख्याते म्हणून भारतभर हिंडत होते. म्हणजे त्यांच्या विद्वतेची आपल्याला म्हणजे ह्याच्यातून गोष्टीतून कमाल येते. आणि बाराव्या वर्षी ते सह म्हणजे संपादक झाले होते. अल मिशा नाव मिसबाह नावाचं त्यांनी एक साप्ताहिक त्या ठिकाणी सुरू केलं होतं. त्यांच्या आयुष्यामध्ये विद्वत्तेचे अनेक प्रसंग आले. ते अगदी लहानपणापासूनच प्रमुख व्याख्याते म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जायचे. एकदा तर असं झालं, सोळाव्या वर्षी ते सोळाव्या वर्षाचे असताना एक उर्दू साहित्य संमेलन लाहोर या ठिकाणी, जे आज पाकिस्तानमध्ये आहे, त्या लाहोर नगरीमध्ये एक मोठं असं उर्दूचं साहित्य संमेलन त्या ठिकाणी भरलं होतं. त्या ठिकाणी उर्दूच्या साहित्यामध्ये ज्या ज्या लोकांचं प्रचंड योगदान आहे असे उर्दू साहित्यिक, उर्दू कवी, उर्दू अभ्यासक असे खूप लोक त्या ठिकाणी आलेले होते. आणि त्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे एक सोळा वर्षाचा मुलगा जो देह यष्टीनं थोडासा किडकिडीत आहे, सडपातळ आहे, आणि तो व्यक्ती त्या ठिकाणी आलेला आहे. लोकांना आश्चर्य वाटतं की रेल्वे स्टेशनहून ज्या वेळेला ते उतरतात, लोकांना वाटतं की बापरे, इथं तर सगळे विद्वान लोक आलेले आहेत आणि आम्ही तर बघा ना काय एका छोट्याशा पोराला त्या ठिकाणी बोलवलेले आहे. पण ज्या वेळेला ते बोलायला उभा राहतात, सर्व धर्माचं एक समान तत्व त्या ठिकाणी, त्यांची वाणी प्रचंड मधाळ, गोड आणि प्रचंड अभ्यासाची जोड असल्यामुळं त्याशी श्रोत्यांना मंत्रमुग्ध करून टाकायची. आणि काही क्षणामध्ये ती सभा मौलाना आझाद यांनी त्या ठिकाणी जिंकलेली आहे. त्या संमेलनाचे अध्यक्ष सदुसष्ट वर्षीय उर्दू मशहूर शाहीर होते, त्यांचं नाव होतं मौलाना हाली. अब्दुल अबुल आझाद यांचं भाषण चालू असतानाच हे स्वतः मौलाना हाली स्वतः उठून उभा राहिले आणि त्यांनी आझादांना अशी कडकडून मिठी मारली. म्हणले, डोळे विश्वास बसत नाही, माझे डोळ्यासमोर तुम्ही आहात, पण मी कानानं ऐकलेलं आहे, हृदयानं मी ते महसूस केलं आहे आणि मी डोळ्यानं तुम्हाला पाहतोय, पण तरीही माझा विश्वास बसत नाही. ही खरोखरच त्यांना खूप मोठी शाबासकी होती. काँग्रेस एवढा मोठा राष्ट्रीय पक्ष, देशाच्या स्वातंत्र्य चळवळीसाठी काँग्रेसचं योगदान प्रचंड मोठं, म्हणजे काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच हा स्वातंत्र्य लढा झाला आहे. अशा या एवढ्या मोठ्या राष्ट्रीय पक्षाचे हे अब्दुल कलाम तीन वेळेस अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यावरून सुद्धा आपण त्यांची योग्यता समजावून घेतो. अगदी वयाच्या तीस पस्तीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे तेवीसलाच ते पहिल्यांदा या काँग्रेसचे अध्यक्ष झाले. पंडित नेहरू असतील, सुभाषचंद्र बोस असतील, यांच्यामध्ये कुठं कुठं ज्यावेळेला तात्विक मतभेद झाले त्या त्यावेळेला ते मतभेद मिटवण्याचं काम किंवा ते सांधण्याची दरी सांधण्याचं काम हे मौलाना आझाद यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. संपूर्ण मुसलमान समाज हा राष्ट्रीय विचार प्रवाहामध्ये आला पाहिजे, तो राष्ट्रीय प्रवाहामध्ये राहिला पाहिजे. अठराशे सत्तावन्नला काय झालं होतं की अठराशे सत्तावन्नला हिंदू मुस्लिम हे एकतेनं लढले आणि इंग्रजांच्या लक्षात आलं की ही यांची जी एकता आहे ही भविष्यासाठी इंग्रजांच्या राज्यकारभारासाठी मारक आहे, ही काही चांगली नाही. आणि म्हणून त्यांनी काय केलं, त्यांचा जो डिव्हाइड अँड रूल म्हणजे फोडा आणि राज्य करा याच्यासाठी त्यांनी अठराशे सत्तावन्नच्या नंतर जे जे मुस्लिम ह्या राष्ट्रीय लढ्यामध्ये सहभागी झाले होते त्यांना वेचून वेचून मारण्याचं किंवा त्रास देण्याचं काम केलं होतं. त्यामुळे दहशतीच्या खाली बराचसा मुस्लिम समुदाय हा राष्ट्रीय चळवळीपासून थोडा थोडा दूर गेलेला होता. आणि मोहम्मद अली जिनासारखं नेतृत्व ज्या वेळेला तयार झालं त्यावेळेला एक चुकीचीच विचारधारा मुस्लिम समुदायामध्ये ती पसरली जात होती आणि मग ते राष्ट्रीय प्रवाहापासून दूर जात होते. त्यावेळेला मौलाना आझाद असतील किंवा सरहद गांधी असतील, ज्याला खान अब्दुल खान गफार खान आपण म्हणतो, या लोकांनी या मुस्लिम लोकांना, मुस्लिम समुदायाला राष्ट्रीय विचारधारेमध्ये किंवा राष्ट्रीय प्रवाहामध्ये आणण्याचं खूप मोठं काम केलेलं आहे. ते एक संवेदनशील मनाचे लेखक होते, कवी होते, त्यामुळे त्यांनी ते सातत्याने मांडलं. अहो, जो मुलगा वयाच्या पंधराव्या वर्षी अल हिलाल सारखं जबरदस्त साप्ताहिक त्या ठिकाणी उर्दूमध्ये चालू होतं, त्याच्यामुळे फायदा काय झाला की त्यांनी कुराणचे दाखले देत, राष्ट्रीयत्वाचे दाखले देत मुस्लिम समाजाची, मुस्लिम तरुण मुलांची जनजागृती केली आणि इंग्रजांच्या कारभारावर असे प्रचंड आसूड ओढले. त्या काळामध्ये अनेक राष्ट्रीय स्तरावर अनेक वर्तमानपत्र होती. पंडित जवाहरलालजींचं हेराल्ड होतं, महात्मा गांधीजींचं यंग इंडिया होतं, योगी अरविंद घोष पश्चिम बंगालमधून सुद्धा वृत्तपत्र चालतच होते. म्हणजे असे अनेक वृत्तपत्र होते की जे या देशाची एक स्वातंत्र्य लढ्याची दिशा त्या ठिकाणी ठरवत होते. आणि उर्दूच्या साहित्यामध्ये थोडीशी वर्तमानपत्राची जी कमतरता होती ती मौलाना आझाद यांच्या अल हिलाल या पुस्तक या साप्ताहिकामुळे ती दूर झाली होती. तर अल हिलाल या शब्दाचा अर्थ होतो की प्रतिपचंद्र प्रतिप प्रतिपदेचा चंद्र, चंद्राची कोर. जसा प्रतिपदेचा चंद्र हळूहळू हळूहळू वाढत जातो आणि एक पौर्णिमेचा पूर्ण चंद्र त्या ठिकाणी येतो, तसं मौलाना आझाद यांना असं वाटायचं की माझा देश हा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे हे स्वातंत्र्य लढा हळूहळू वाढतो आहे आणि एक ना एक दिवस ठामपणे एक पूर्ण स्वातंत्र्याचा पूर्ण चंद्र आमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. त्यासाठी या लोकांनी आयुष्य वेचलेलं आहे, आयुष्य झिजवलेलं आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा मी नेहमी सांगत असतो की ज्या हे स्वातंत्र्य आम्ही जे भोगतो ना, हे आम्हाला सहजासहजी मिळालेलं नाही. ते का मिळालं, कसं मिळालं, याचा सगळा साध्यंत इतिहास वाचण्यासाठी या महापुरुषांच्या चरित्रामध्ये आपल्याला डोकावं लागतं. ज्यावेळेला हा देश स्वतंत्र झाला त्यावेळेला प्रचंड विद्वान असलेले हे मौलाना आझाद यांनाच देशाचे पहिले शिक्षण मंत्री म्हणून त्या ठिकाणी धुरा सांभाळण्याची संधी मिळाली. जवळपास एकूण अकरा वर्ष त्यांनी ही सक्षमपणे शिक्षण मंत्री म्हणून काम केलेलं आहे. आणि काँग्रेसच्या काळातच अकरा नोव्हेंबर हा दिवस दोन हजार अकरा पासून आपण शिक्षण दिन म्हणून साजरा करतो. जसं बालक दिन असतं, अहिंसा दिन असतं, असे वेगवेगळ्या प्रकारचे दिन दिन आपण साजरा करतो, युवा दिन वगैरे वगैरे. तसंच राष्ट्रीय महापुरुषांच्या विचारधारेमध्ये मौलाना आझाद यांच्या जन्मदिवसाला वाहिलेलं हा आजचा दिवस, हा पंतप्रधान स्वर्गीय पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या काळामध्येच हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून साजरा करण्यात यावा अशा प्रकारचा एक परिपत्रक शासनानं पारित केलेलं आहे आणि देशभर त्या पद्धतीनं कार्यवाही केली जाते. ज्यावेळेला हे शिक्षण मंत्री झाले त्यावेळेला भारतातली परिस्थिती अत्यंत बिकट होती. आपली साक्षरता ही फक्त अठरा टक्के होती. देशामध्ये एक राष्ट्रीय स्तरावरचं शिक्षण देणारे जेमतेम चारशे साडेचारशे शाळा आणि फक्त एकोणीस विद्यापीठं त्या ठिकाणी होती. मौलाना आझाद यांनी प्रचंड अभ्यास केलेलाच होता आणि म्हणून त्यांनी त्यावेळेला प्राथमिक शिक्षकांचं सार्वत्रिकीकरण करण्यासाठी मुदलियार आयोग असेल, डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली आयोग असेल, विद्यापीठ आयोग असेल, अशा वेगवेगळ्या आयोगांची स्थापना करून शिक्षण क्षेत्रामध्ये येणाऱ्या काय काय अडचणी आहेत त्याची त्याचा अभ्यास करण्यासाठी वेगवेगळे आयोग स्थापन करून या लोकांना राष्ट्रीय स्वरूपाचं शिक्षण देण्याचं काम केलं. आणि म्हणून प्राथमिक शिक्षण हे गावोगाव खेडोपाडी त्या ठिकाणी गेलं. वेगवेगळ्या देशामध्ये जाण्यासाठी म्हणजे परप्रांतीय होण्यासाठी, परप्रांतामध्ये जाऊन शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती योजना वगैरे त्यांनी दिलेली आहे. शरीयतच्या नावाखाली जर काही चुकीच्या शिकवणी देत असतील, धर्माच्या नावाखाली जर कोणी काही चुकीच्या शिकवणी देत असतील तर अबुल कलाम म्हणायचे की जी माणसं हुशार आहे, जी पंडित आहे, त्यांनी सच्चा धर्म सांगावा, धर्माची खरी शिकवण सांगावी आणि सामान्य माणसाची होणारी दिशाभूल ही त्या ठिकाणी थांबवावी. आणि म्हणून त्यांनी लिहिलेलं जे मराठीतलं कुराण आहे, जसं ज्ञानेश्वरी सटीप भेटते बघा आपल्याला, म्हणजे वर एक ओवी असते आणि खाली त्या ज्ञानेश्वरीचा अर्थ सांगितलेला असतो. तसं त्यांनी कुराणमध्ये सुद्धा म्हणजे वर कुराणाची ओवी, कुराणाची त्याची ओळ आणि आयत आणि त्याच्या खाली त्याचा मराठीमध्ये अर्थ, अशा प्रकारचं कुराण त्यांनी सांगितलं, त्याचा प्रचार प्रसार केला, ते लिहिलं. आणि एवढंच नाही, त्यांनी अनेक पुस्तकं लिहिली, अनेक भाषा त्यांना येत होत्या, अरबी, उर्दू, फारसी, इंग्रजी, हिंदी ह्या अशा अनंत भाषामध्ये ते पंडित होते. आणि काँग्रेससाठी आयुष्यभर ते काँग्रेसजन म्हणून, गांधीजींचे पाईक म्हणून, गांधीजन म्हणून हे संपूर्ण आयुष्य ते त्या ठिकाणी जगलेले आहेत. परंतु त्यांच्या वाट्याला तितकी प्रसिद्धी खरंच दुर्दैवानं आली नाही. महर्षी विठ्ठल रामजी शिंदेच्या बाबतीत जसं म्हटलं जातं की ते जन्माने मराठा होते, परंतु त्यांनी आयुष्यभर अस्पृश्यता निवारणाचं इतकं मोठं काम केलं की त्यांना मग काय झालं की म्हणजे दोन्ही गटाकडून की त्यांना तितकासा न्याय मिळाला नाही. तसंच हे सुद्धा राष्ट्रीय विचारधारेचे किंवा अखंड हिंदुस्थानचे, अखंड भारताच्या पुरस्कर्ते असल्यामुळं बॅरिस्टर जिनानं जे काही मत परिवर्तित केलं होतं, तो जो काही मुस्लिम समाज आहे की जो राष्ट्रीय विचार प्रवाहापासून दूर गेलेला आहे, त्या मुस्लिम लोकांनी मौलाना आझाद यांना काही आपलं जवळचं मानलं नाही. पण आज बघा, आज नियतीनं असा सूड घेतलेला आहे की पाकिस्तान हे राष्ट्र जरी समजा एक स्वतःची एक जात घेऊन बाजूला गेलेलं असलं तरी सुद्धा ते एक प्रगत राष्ट्र म्हणून किंवा एक विकसित राष्ट्र म्हणून आजही पाकिस्तानची ओळख स्थापन होऊ शकलेली नाही. स्वातंत्र्याचा जर विचार केला तर त्यांना एक दिवसाचं थोरलं स्वातंत्र्य आपल्यापेक्षा आहे. आपण पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य झालो आणि ते चौदा ऑगस्टला स्वातंत्र्य झाले, तरी सुद्धा त्या देशानं अजूनही काही म्हणावं तशी प्रगती केलेली नाही. आणि आज तिथले पत्रकार लोक डॉ म्हणजे मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या विचारधारेवर किंवा त्यांच्या पत्रकारितेवर, त्यांच्या जुन्या अंकावर आज रोजी सध्या तिथं वेगळ्या प्रकारचे वार्तालाप करत आहेत, त्याच्यावर संशोधन करत आहेत आणि त्याचा आपल्या देशाच्या किंवा राष्ट्राच्या विकासासाठी कसा उपयोग होईल किंवा त्यांनी म्हणजे अबुल कलामांनी जे जे काही भाष्य त्या ठिकाणी वर्तविलेलं होतं देश स्वातंत्र्य होण्याच्या पूर्वी, तेच कसं कसं सत्यात उतरलेलं आहे याच्यावर सध्या पाकिस्तानी लोक हे त्या ठिकाणी अभ्यास करत आहेत. तर अशा पद्धतीने यांचं अतिशय थोर अशा प्रकारचं चरित्र आहे. एक ते एक सच्चा कार्यकर्ते होते आणि खरे राष्ट्रप्रेमी होते की चले जाव ज्या वेळेला चळवळ म्हणजे निर्णायक स्वातंत्र्य लढा ज्या टप्प्यावर आला होता ती आहे भारत स्वतंत्र स्वतंत्रते आंदोलन छोडो भारत, ज्याला आम्ही चले जाव चळवळ म्हणतो. ही चळवळ ज्या वर्षी झाली अर्थात एकोणीसशे बेचाळीसला, त्या वर्षी सुद्धा काँग्रेसचे अध्यक्ष हे मौलाना आझाद हेच होते आणि ते पुढे सतत सहा वर्षे म्हणजे दोन टर्म अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी राहिलेले आहेत. क्रांतिकारक अरविंद बाबू घोष यांच्याशी त्यांची प्रचंड मैत्री होती बंगाल प्रांतामध्ये आणि अशा पद्धतीने त्यांनी खिलाफत चळवळ असेल किंवा इंग्रजांच्या वेळेला जे काय पहिलं आणि दुसरं महायुद्ध होतं त्या महायुद्धामध्ये भारताची भूमिका कशी निर्णायक असली पाहिजे या बाबतीत सुद्धा आझादांनी एक अशी ठोस भूमिका त्या ठिकाणी घेतलेली होती.
मृत्यूच्या समयी म्हणजे ज्या वेळेला अठराशे अठ्ठावन्नला त्यांचा मृत्यू झाला, त्यांना मृत्यूपूर्वी सुद्धा भारतरत्न देण्याचा विचार सरकारने केला होता, पण ते म्हणायचे की भारतरत्न पुरस्कार देण्याच्या समितीमध्ये मी आहे, त्या निवड मंडळामध्ये मी आहे, मग मीच माझी शिफारस कशी करू, त्यामुळे मला हा पुरस्कार नको. तर मृत्यू पश्चात त्यांना काही वर्षानंतर तो पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेला आहे. तर ज्यावेळेला मृत्यूसमयी त्यांचं म्हणजे अठराशे अठ्ठावन्नला ज्यावेळेला निधन झालं त्यावेळेला त्यांच्या घरामध्ये जवळपास दहा हजार पुस्तकं होती आणि बँकेमध्ये मात्र फक्त दोनशे चाळीस रुपये शिल्लक होती. तर बघा, खरंच त्यांचं चरित्र हे आपल्या या देशासाठी, त्यांच्याकडून खूप काही शिकण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. खऱ्या अर्थानं शिक्षणाची दशा आणि दशा जी होती ती दशा सावरत शिक्षणाला दिशा देण्याचं काम हे मौलाना आझाद यांनी केलेलं आहे. अशा थोर महान व्यक्तीस त्यांच्या जयंती दिनानिमित्त, या शिक्षण दिनानिमित्त मी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.